आपण पाहत आहात Maharashtra 7 TV news.
CIU पथकाची कारवाई, 10 लाखाचा गुटखा जप्त. साबणपुरामध्ये आज सोनपापडी व्यवसाय करणारा श्रीनिवास झंवर यांच्या दुकानामधून 10 लाखाचा गुटखा जप्त करण्यात आला. सोनपापडी विक्रेत्याच्या दुकानात लाखोंचा गुटखा सीआययू पथकाच्या कारवाईमुळे खोलापुरी गेट पोलिसांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला. ही कारवाई खोलापुरी गेट पोलीस ठाण्याअंतर्गत सीआययू पथकाला मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी असलेल्या सोनपापडी विक्रेत्याच्या दुकानात लाखोंचा गुटखा असल्याची माहिती मिळाली. त्यांनी त्यांची चक्र या ठिकाणी फिरवली व अखेर साबणपुरा येथील दुकान सापडले आणि पोलिसांनी या सोनपापडीच्या दुकानातून लाखोंचा गुटखा जप्त करताच रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांची गर्दी या ठिकाणी जमा झाली. यामुळे खोलापुरी गेट पोलिसांच्या कार्यक्षमतेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या ठिकाणाहून कित्येक दिवसापासून गुटखा विकला जात होता, तोही सोनपापडीच्या दुकानातून. परंतु खोलापुरी गेट पोलिसांना त्याची भणक सुद्धा लागलेली नाही, हे विशेष. यामुळे अमरावती जनतेचा सीआययू पथकावरचा विश्वास वाढत चाललेला आहे. Maharashtra 7 TV news, मुख्य संपादक Jaykumar Bute.